लोकसभेमध्ये म्हणाले की लोकसभेमध्ये मिळालेलं म्हणजे अपयश यामुळे आता सत्ताधारी पोकळ आश्वासनांचं घोषणा करतील. अरे कुणाचं अपयश आहे? मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही, मोदी द्वेषाने पछाडले, संविधान बदलणार खोटं नरेटिव्ह सेट केलं, आरक्षण जाणार हे म्हटलं, सगळ्या गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळालाय, पण एवढं करून सुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या? 99. पण 3 वर्ष, तीन पंधराव्या म्हणजे 3 टर्ममध्ये आज 15 वर्ष झाली, 40, 50, 99. पण तुम्हाला आता 240 पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील? 25 वर्ष लागतील. आणि एवढं करून काय मिळालं? मोदी प्रधानमंत्री झाले, मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात, तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चाललंय तुमचं? किती मतं मिळाली, किती तुम्ही? अरे उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही समोर समोर 13 लढलो, 7 आम्ही जिंकलो. 19% टोटल मतांच्या 14.5% धनुष्यबाणाला मिळाली, 4.5% तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि ही आता आलेली सूज आहे, ही सूज उतरेल, तात्पुरती सूज आहे. फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळवलेली आहेत आणि लोकांनाही कळतंय आता. अरे हटाएंगे हटाएंगे बोले, हटाएंगे नहीं, हम ही हट गए, वो तो बैठ गए जाके, अभी क्या करने का. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमची सगळी तयारी आहे याच्यामध्ये. जेव्हा सरकार स्थापन झालं, सरकार स्थापन.